हॅलो, आज आपण बघणार आहोत नवीन डिझाईनची पायपुसणी. त्यासाठी मी कलर इथे घेतलेला आहे गुलाबी रंगाचा आणि नेहमीप्रमाणे आपल्या सुया आपल्याला लागणार आहेत. तर सुईला एक गाठ बांधून घ्यायची आहे आणि ही गाठ म्हणजे आपला पहिला फासा आहे. फासे टाकण्याच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या मी आधी क्लिअर केलेल्या आहेत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलचे या आधीचे व्हिडिओ जरूर बघा. बघा, गाठ असलेला पहिला फासा, त्याच्यानंतर दुसरी, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 असे आपल्याला 20 फासे टाकायचे आहेत. बघा, आता इथे आपले 20 फासे टाकून झाले आहेत आणि इथून पुढे आपण डिझाईनला सुरू करणार आहोत. पहिला फासा आपल्याला सुईवरती घेऊन याप्रमाणे सुईमधून काढून घेऊन विणायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा दुसरा फासा विणून झाला, त्यानंतर परत लगेच सुया पलटवून घ्यायच्या आणि जे 2 फासे आपण विणले फक्त तेवढेच 2 फासे आपल्याला परत उलट विणून घ्यायचे. बघा, एक आणि हा दुसरा फासा आपल्याला विणायचा आहे, परंतु आपण शेवटचा फासा विणत नाही कारण आपल्याला पायपुसणीला डिझाईन पाहिजे असते. पहिल्या लाईनमध्ये आपण 2 फासे विणले, त्यानंतर आता जे 2 फासे विणले आपण ते आणि त्या पुढचे 2 फासे, म्हणजे या लाईनमध्ये आपण आधीच्या लाईनचे 2 आणि पुढचे 2 फासे विणणार आहोत. बघा, 1 आणि 2. आता परत फक्त हे 4 फासे विणून सुया फिरवून घ्यायच्या आणि वरच्या बाजूने परत जे 4 फासे विणले तेच फासे परत विणून घ्यायचे. आपण खालच्या भागाला कुठे हात लावत नाही, 2 2 करत प्रत्येक लाईनमध्ये फासे विणत जाणार आहोत. जे 4 फासे विणले तेच 4 फासे आपण आता परत विणलेले आहेत.
आता परत पुढच्या दोन लाईनमध्ये, पुढच्या लाईनमध्ये जी तिसरी लाईन असणार आहे त्याच्यामध्ये आपण पुढचे 2 फासे म्हणजे 2, त्यानंतर परत 2 आणि परत 2 असे टोटल 6 फासे या लाईनमध्ये विणणार आहोत. आता जसे जसे लाईन वाढेल तसे तसे आपल्या पायपुसणीला आकार यायला सुरुवात होईल. या लाईनमध्ये आता आपण 6 फासे विणलेले आहेत पहा, 2, 4 आणि 6. परत सुया लगेच फिरवून घ्यायच्या, दोन्ही सुयांच्या मधून स्ट्रिप्स काढून घ्यायची आपल्या बाजूने आणि जे 6 फासे विणले तेच वरच्या बाजूने परत विणत जायचं. असं आता आपल्याला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत आपल्या सुईतले पूर्ण 20 फासे विणून होत नाही. आता ही 6 फासे म्हणजे 3 लाईन पूर्ण झाल्या. आता पुढचे 2 फासे आपल्याला विणायचे आहेत म्हणजे आपल्या 4 लाईन पूर्ण होतील. पूर्ण आपल्याला 20 फासे याप्रमाणे विणून घ्यायचे आहे. तर सुईमध्ये बघा आता माझे 2 2 करत ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक लाईनमध्ये 2 फासे घेऊन मी पूर्ण 20 फासे विणून घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपले 20 फासे पूर्ण विणून होतात त्यावेळेस पहिल्या वेळेस आपण ज्याप्रमाणे 20 फासे टाकतो तसेच 20 फासे आपल्याला सुईमध्ये दिसतात आणि एक सरळ लाईन ज्याप्रमाणे आपण काढतो त्याप्रमाणे आपल्याला इथे आता एक सरळ लाईन पूर्ण काढून घ्यायची आहे. जिथे आपल्याला सरळ सरळ आपण चौकोनी पायपुसणी किंवा दुसऱ्या कुठल्याही आकाराची ज्यावेळेस आपण पायपुसणी विणतो सरळ लाईन फक्त वरपासून खालपर्यंत विणत जाणे आणि खालून वरती विणत याप्रमाणे विणत येणे यासारखे विणकाम करायचं असते. तर 20 फासांची पायपुसणी अगदी खूप लवकर विणून होते आणि ह्याची जी डिझाईन आहे ती नवीन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंट करून मला नक्की कळवा. इथे आपली सरळ लाईन विणून झालेली आहे. बघा आता इथे जर तुम्ही गोल पायपुसणी विणलेली असेल तर गोल पायपुसणीला बघा आपण ज्याप्रमाणे सुरुवात करतो आणि दोन दोन फासे सोडतो ती सेम प्रोसेस आता आपल्याला पुढच्या डिझाईनसाठी बनवायची आहे. इथे आपला पायपुसणीचा अर्धा भाग पूर्ण झालेला आहे आणि पुढचा भाग आता आपल्याला विणायला अगदी सोपा आहे. सुरुवातीचा फक्त जो भाग होता तो आपल्याला नवीन होता, परंतु इथपासून पुढे आता आपल्याला गोल पायपुसणीमध्ये आपण ज्याप्रमाणे फासे सोडतो 2 3 4 त्याप्रमाणे इथे सुद्धा ती सेम प्रोसेस करायची आहे. सुरुवातीला आपण प्रत्येक लाईनमध्ये दोन दोन फासे विणलेत. आता इथून पुढे आपल्याला प्रत्येक लाईनमध्ये दोन दोन फासे सोडायचे आहेत. बघा वरपासून खालपर्यंत मी सरळ सरळ विणत जाते आणि खाली पोचल्यानंतर खालचे दोन फासे सोडून देते. ज्या मैत्रिणी चॅनलला नवीन असतील आणि हा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांना फासे सोडले तर याचा अर्थ कळणार नाही. फासे सोडणे म्हणजे आपल्याला त्या लाईनमधले शेवटचे फासे विणायचे नसतात. शेवटी दोन फासे राहिले की ते फासे न विणता त्याच्या आधीच आपल्याला सुया फिरवून वरचं विणकाम करत यायचं असते. तर अगदी नवीन डिझाईनची पायपुसणी तुम्हाला नक्की आवडेल. खूप सोपी आणि लवकर पूर्ण होते. आपण याच्यापेक्षा जर मोठी बनवली तरीसुद्धा काही हरकत नाही. मोठी बनवण्यासाठी आपल्याला दोन दोनच्या प्रमाणे 30 फासे आपण सुद्धा घेऊ शकतो किंवा 30 पेक्षा जास्तसुद्धा होऊ शकतो. तर 20 फाशांची ही पायपुसणी मीडियम साईजची आणि खूप छान अशी दिसते. बघा दोन फासे मी आता सोडून दिलेत. दोन्ही सुयांच्या मधून स्ट्रिप्स टाकून घेणार आहे आणि सुया फिरवून वरच्या दिशेने जेवढे आपण 18 फासे विणलेत तेवढेच फासे परत एकदा विणत वरती येणार आहे. आता इथपासून वरपर्यंत आपल्याला सरळ सरळ विणायचं आहे. इथे आपली पहिली लाईन जी आहे ती पूर्ण होणार आहे ज्यावेळेस आपण वरच्या बाजूला येणार आहोत. आता आपल्याला दुसऱ्या लाईनला सुरुवात करायची आहे, जी की आपले दोन फासे परत सोडायचे आहे. म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये आपले आधीच्या लाईनमधले दोन आणि जी आपण लाईन विणायला घेतली त्या लाईनमधले दोन असे टोटल 4 फासे सोडून होणार आहेत.
ज्यांनी याआधी पायपुसणी विणायला ट्राय केलेली आहे त्यांना इथून पुढची प्रोसेस अगदी सहज पटकन समजणार आहे, कारण गोल पायपुसणीला आपल्याला नेहमी याच स्टेपनी जायचं असते. दोन दोन फासे आपण जर 3 घेतले असतील तर तीन तीन फासे सोडत जाऊन आपल्याला विणकाम पूर्ण करायचं असते आणि त्यामुळेच त्याला निमुळता आकार मिळतो की एका बाजूने निमुळता आकार आणि दुसऱ्या बाजूने म्हणजेच वरच्या बाजूने पसरट असा तो गोल आकार बनत असतो. इथे आपल्याला ट्विस्ट फक्त स्टार्टिंगलाच होतं. त्यानंतर पहा इथे 4 फासे झालेले आहेत सोडून. आता परत सुया फिरवून दोन्ही सुयांच्या मधून स्ट्रीप समोर काढून घ्यायची आणि ज्याप्रमाणे वरपासून खालपर्यंत आपण सहज विणत आलो त्याचप्रमाणे परत खालपासून वरपर्यंत सरळ सरळ विणत यायचं आहे. वरपर्यंत आल्यानंतर आपल्या 2 लाईन पूर्ण होणार आहेत. पायपुसणीचे वेगवेगळ्या आकाराचे व्हिडिओज मी चॅनलला अपलोड केलेले आहेत. 2 आणि 2. आता तिसरी लाईन म्हणजे तिसऱ्या लाईनमध्ये आपल्याला परत 2 फासे सोडायचे आहेत, म्हणजे या लाईनमध्ये आपले टोटल 6 फासे सोडून होणार आहेत. असे हे फासे आपल्याला पूर्ण 2 2 करत 20 फासे सोडून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपोआपच आपण सुईच्या वरच्या भागापर्यंत म्हणजे फासांच्या सगळ्यात वरती टोकापर्यंत आपण पोहोचत असतो आणि तिथे आपलं पूर्ण विणकाम जे आहे या पाकळीचं पूर्ण होणार आहे. बघा 2 2 आणि 2 म्हणजे असे टोटल आता 6 फासे सोडून झालेले आहेत. सुया फिरवून स्ट्रिप्स दोन्ही सुयांच्या मधून आपल्या बाजूने घ्यायची आणि ज्याप्रमाणे आपण खालपासून वरपर्यंत विणत आलो परत एकदा त्याच बाजूने खालच्या बाजूने वरच्या बाजूपर्यंत सरळ सरळ विणत जायचं आहे. असे टोटल मी आता पूर्ण फासे विणून घेणार आहे. म्हणजे आपल्याला विणण्याची प्रोसेस, आपली विणण्याची प्रोसेस पूर्ण होणार आहे.
बघा आता इथे 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18 आणि 20 असे पूर्ण 20 फासे माझे सोडून झालेले आहेत आणि अगदी सुईच्या वरच्या टोकापर्यंत आपण आलेलो आहेत. आणि इथपासून आपल्याला पूर्ण एक सरळ लाईन काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळे फासे आता आपल्या एकदा पूर्ण विणून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला एक सरळ लाईन परत मिळणार आहे. सरळ सरळ पूर्ण आता वरपासून पहिल्या फास्यापासून तर 20व्या फास्यापर्यंत आपल्याला सरळ विणत जायचं आहे. परत खालपासून वर यायचं आहे, म्हणजे आपली पूर्ण लाईन विणून तयार होणार आहे. ही लाईन ज्यावेळेस आपली पूर्ण होईल त्यावेळेस आता ही पाकळी आपली पूर्ण होणार आहेत. पुढे मी दुसरा रंग यूज करणार आहे. पुढची पाकळी ही दुसऱ्या रंगाने आपल्याला विणायची आहे. तुम्ही हाच रंग कंटिन्यू केला तरीसुद्धा चालतो, परंतु आपण वेगवेगळे रंग जर घेतले तर आपल्या पायपुसणीला अगदी छान लुक मिळतंय, म्हणून आपण दुसरा रंग आता याच्यापुढे विणणार आहोत. हे झालंय, आपण वरपासून खालपर्यंत विणत आलो. परत एकदा आपल्याला खालपासून वरती विणत यायचं आहे, म्हणजे ती लाईन जी आहे आपली पूर्ण होईल. जी नॉट बांधलेली स्ट्रिप्स होती त्यातला एक्स्ट्राचा भाग बघा मी सुरुवातीलाच इथे फास्यामध्ये घेऊन लॉक करून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा ज्यावेळेस आता आपण नवीन कलर अटॅच करतो त्यावेळेस गाठ न बांधता फक्त 2 स्ट्रिप्स आपल्याला एकमेकांमध्ये गुंडाळायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या पायपुसणीला अगदी छान फिनिशिंग येईल आणि ती एक अखंड पायपुसणी आहे अशी आपल्याला लक्षात येते. कारण गाठ नाही बांधली तरी स्ट्रिप्स ज्या आहेत त्या एकमेकांमधून विणल्यानंतर उकलत नाहीत. खालपासून वरपर्यंत आपण विणत येत आहोत आणि इथे आपली पूर्ण लाईन कंप्लीट झालेली आहे आणि ही पाकळी बनवून झाली. आणि आता दुसऱ्या पाकळीसाठी आपण नवीन रंगाचा यूज करणार आहोत. बघा आता मी इथे ग्रीन कलरच्या साडीच्या स्ट्रिप्स आधीच कापून ठेवलेल्या आहेत. साधारण 1.5 ते 2 इंचाची आपण स्ट्रिप्स कापायची असते. आणि इथे आता ही नवीन स्ट्रिप्स जे आधीची स्ट्रीप आपण कट करून घेतली आहे त्याच्यामध्ये फक्त गुंडाळून घ्यायची आहे, तिथे आपल्याला गाठ बांधायची नाही. आता ही गुंडाळून घेतली की अंगठ्याखाली पकडून ठेवायची आणि पहिला फासा त्या स्ट्रिपचा गुंडाळून व्यवस्थित घ्यायचा. फक्त सुरुवातीचे एक किंवा दोन फासे आपल्याला काढायला थोडासा त्रास होतो, कारण दोन वेगवेगळ्या असतात स्ट्रिप्स, त्या एकमेकांत गुंतल्या की मग तेथे बरोबर गाठ तयार होते. जर आपण फक्त गाठ पाडली तर पायपुसणीला फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. पहा आता ज्याप्रमाणे आधीच्या पाकळीत आपण फक्त दोन फासे विणले, सुया फिरवून घेतल्या, तीच प्रोसेस आपण परत दुसऱ्या पाकळीसारखी सारखीच करत आहोत. पर दोन फासे विणून शेवटचा फासा न विणता आपण तसाच सुईमध्ये उतरवून घेतला. आता परत हे दोन फासे आणि त्या पुढचे दोन फासे असे चार फासे आपण या लाईनमध्ये विणणार आहोत. 1, 2, 3 आणि 4. हे चारच फासे आपण या लाईनमध्ये विणू. परत सुया फिरून घ्यायच्या आणि ते चार फासे वरच्या बाजूला परत विणत यायचे. पहा, स्ट्रीप समोर काढून घ्यायची आणि परत खालपासून वरपर्यंत विणत जायचं. यानंतर परत आपल्याला पुढचे दोन फासे विणायचे आणि असे करत करत पूर्ण 20 फासे जे आपण आधीच्या पाकळीमध्ये विणले होते सारख्याच पायरीने आपल्याला विणत जायचे आहे. खूप लवकर विणून होते आणि अतिशय सुंदर ही पायपुसणी दिसते. षटकोनी आकाराची पायपुसणी. याआधी आपण गोल, स्टार शेप, त्यानंतर चौकोनी, आयताकृती अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या पायपुसण्या विणलेल्या आहेत, पण षटकोनी आकाराची ही पहिलीच पायपुसणी मी या चॅनलवरती शेअर करत आहे. तो व्हिडिओला लाईक जरूर करा आवडल्या तर, त्यानंतर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पहा, या लाईनमध्ये आपण 6 फासे विणले. आता हे 6 फासे परत आपल्याला सुया फिरवून वरती विणत जायचं आहे. याप्रमाणे आपण पूर्ण 20 फासे विणून घेणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. पहा, इथे आपले पूर्ण 20 फासे आता विणून झालेले आहेत आणि 20 फासे विणून आपण सरळ वरती विणत आलेलो आहे. आता इथून आपल्या पायपुसणीचा अर्धा राहिलेला भाग आपण विणणार आहोत.
तर इथपासूनची पुढची प्रोसेस अतिशय आपल्याला सोपी जाणार आहे, कारण मी तुम्हाला पहिल्या पाकळीमध्येच कल्पना दिली की सुरुवातीचा अर्ध्या पाकळीचा भागच आपल्याला नवीन आहे की जो आपण कधी आधी विणलेला नाही, परंतु अर्धा भाग पूर्ण झाल्यानंतरचा राहिलेला भाग जो आहे तो गोल पायपुसणीला आपण ज्याप्रमाणे फासे सोडतो सेम त्याप्रमाणे आपल्याला विणायचा आहे. आता वरपासून आपण खाली जात आहोत. खाली गेल्यानंतर आता आपल्याला दोन फासे सोडायचे आहे. फासे सोडायचे म्हणजे आपण दोन शेवटचे जे दोन फासे आहेत ते विणणार नाहीत आणि 18 फासे विणून झाल्यानंतर सुया फिरवून सरळ वरती आपण विणत येणार आहे. बघा आता इथे शेवटचे दोन फासे आपण या लाईनमध्ये सोडणार आहे. पहा, हे दोन फासे आपण सोडले, सुया फिरवून घेतल्या, स्ट्रीप समोर काढून घेतली आणि ज्याप्रमाणे आपण वरपासून खालपर्यंत विणत आलो सेम त्याप्रमाणे आता खालपासून आपल्याला वर विणत यायचं आहे. पहा बघा इथे वरती आपण आलेलो आहे. त्यानंतर परत वरपासून खाली आपल्याला सरळ विणत जायचं आहे आणि पहिल्या लाईनमध्ये ज्याप्रमाणे आपण दोन फासे सोडले सेम त्याचप्रमाणे परत एकदा आता या लाईनमध्ये आपल्याला दोन फासे सोडायचे आहेत. म्हणजे या लाईनमध्ये आता आपल्याला टोटल 4 फासे सोडायचे आहेत. वरपासून खालपर्यंत सरळ सरळ विणत जातो आहे आपण. गोल पायपुसणीला किंवा स्टार पायपुसणीला सुद्धा आपण याप्रमाणे विणकाम करत असतो, जे पायपुसणीचा एक भाग निमुळता करतो आणि वरचा भाग हा पसरट, आणि त्यामुळे पायपुसणीला गोल, स्टार किंवा आता आपण ही षटकोनी पायपुसणी विणायला घेतलेली आहे. तुम्ही फासे जास्त टाकून सुद्धा मोठ्या आकाराची पायपुसणी बनवू शकता, पण ही सुद्धा पायपुसणी मीडियम साईजची बनते. बघा आता आधीच्या लाईनमध्ये आपण दोन फासे सोडले होते आणि या लाईनमध्ये आता आपण परत एकदा दोन फासे सोडले, म्हणजे टोटल 4 फासे आपले सोडून झालेले आहेत. सुया फिरवून घ्यायच्या, दोन्ही सुयांच्या मधून स्ट्रीप समोर काढून घ्यायची आणि ज्याप्रमाणे वरपासून आपण खाली आलो सेम त्याप्रमाणे खालून आता वरती जायचं आहे.
बघा आता 4 फासे सोडून झाल्यानंतर आपण परत वरती आलोय आणि पुढच्या आता या लाईनमध्ये आपण परत 2 फासे सोडणार आहोत. म्हणजे या लाईनमध्ये आपले 6 फासे सोडून होतील आणि सेम याप्रमाणे आपण 2 2 करून पूर्ण 20 फासे आपल्या सुईमध्ये सोडल्या जातील आणि आपली पायपुसणीची पाकळी पूर्ण होणार आहे. तर इथपासूनचं पुढचं विणकाम तुम्हाला 20 फासे सोडून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा आता इथे 2 4 6 8 10 12 16 18 आणि 20 याप्रमाणे पूर्ण फासे आपले सोडून झालेले आहेत. इथून आता आपण एक सरळ लाईन काढून घेणार आहोत. सरळ लाईन म्हणजे वरपासून खाली येणे आणि खालून परत वरती सरळ सरळ विणत आपल्याला यायचं आहे. म्हणजे जे दोन दोन फासे आपण विणतो तर त्यामुळे काय होते, पायपुसणीला थोडा गॅप तयार होतो. तर आपल्याला हा गॅप भरून काढण्यासाठी सगळ्या दोन दोन फास्यांना एकत्र विणायचं आहे, म्हणजे एक सरळ लाईन काढून घ्यायची आहे. सरळ लाईन काढल्यानंतर आपल्या सुईमध्ये अगदी सुरुवातीला जसे फासे असतात सेम त्याप्रमाणे फासे येतात. आता कलर परत एकदा आपण चेंज करणार आहोत. ग्रीन कलरची पाकळी झाली की परत एकदा पिंक कलरचं घेणार आहोत. म्हणजे काय होईल, अल्टरनेट कलरने आपली पायपुसणी खूप सुंदर दिसणार आहे. बघा वरपासून खालपर्यंत मी सरळ सरळ विणत आली आहे आणि ज्याप्रमाणे आपण खाली विणत आलो सेम त्याप्रमाणेच आपल्याला वरपर्यंत विणत जायचं आहे. तर इथे आपली ही दुसरी पाकळीसुद्धा विणून झालेली आहे आणि ग्रीन कलरची स्ट्रिप्स आपण कट करून परत एकदा पिंक कलरची स्ट्रिप्स लावणार आहोत आणि सेम याप्रमाणे अल्टरनेट पायपुसणीच्या सर्व पाकळ्या पूर्ण करून घेणार आहोत. आणि विणल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर बघा पायपुसणी किती सुंदर आपली दिसणार आहे. तर गाठ न बांधता आपल्याला पुढची पाकळी जोडायची असते. तर इथे बघा माझी सर्व पाकळ्या विणून झालेल्या आहेत.
पहा किती सुंदर दिसतात आणि किती छान असं षटकोन बनलेला आहे. तर इथे आता आपल्याला फासे लॉक करायचे आहेत. तर फासे याआधी पण आपण कसे लॉक करायचे हे सांगितलेले आहेत. तर सुरुवातीचे काही फासे मी तुम्हाला लॉक करून दाखवते. फासे लॉक करण्यासाठी आपल्याला दोन फासे जे आहेत ते एकाच वेळेस विणायचे असतात. बघा, मी दोन फासे घेतले सुईमध्ये आणि या दोन्ही फासांना एकाच वेळेस विणलं. आता हा जो फासा तयार झालेला आहे तो फासा आपल्याला सुईत टाकून घ्यायचा आहे. तर हा सुईमध्ये टाकला, त्यानंतर हा फासा आणि त्या पुढचा फासा असे हे दोन फासे आता आपल्याला विणून घ्यायचे आहेत. बघा, आता हा फासा परत सुईमध्ये टाकून घ्यायचा आणि पुढचा एक फासा, असे दोन फासे विणायचे असतात. परत हा फासा आणि त्या पुढचा फासा एकाच वेळेस विणायचा आणि या दोघांचा मिळून तयार झालेला फासा आपल्याला परत एकदा सुईत टाकून घ्यायचा आहे. सेम याप्रमाणे आपल्याला फासे लॉक करत न्यायचे आहेत. फासे लॉक केल्यामुळे आपली पायपुसणी उकलत नाही. पूर्ण फासे मी आता लॉक करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा, इथे फासे पूर्ण लॉक करून झालेले आहेत आणि लॉक केल्यानंतर बघा पायपुसणी किती छान दिसते. आता आपल्याला हे दोन्ही पायपुसणीचे भाग सुई धाग्यांनी शिवून घ्यायचे आहेत. तर याआधी पण मी तुम्हाला बऱ्याचशा पायपुसण्या ह्या सुई धाग्याने शिवून दाखवल्या आहेत. तर आता आपण हा भाग याआधी पण बघितलेला आहे की दोन्ही भाग एकमेकांना सुई धाग्यांनी शिवायचे असतात. तर पूर्ण पायपुसणी शिवून घेतल्यानंतर याप्रमाणे दिसते. बघा, माझी पायपुसणी पूर्ण झालेली आहे आणि अतिशय सुंदर असा षटकोन तुम्हाला दिसतोय. तुम्ही जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.